ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग, ऑडिओ क्रमांक 5, अभंगचरण 300 ते 412. त्रिविध आहार कसा असतो ते सांगितल्यावर भगवंत त्रिविध यज्ञ कसा असतो ते सांगणार आहेत. त्यातील सात्विक यज्ञाचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की सात्विक वृत्तीचे लोक यज्ञ करत असतात त्यापासून फळाची अपेक्षा करत नाहीत, तसेच विधी नियमांना अनुसरून यज्ञ करतात आणि त्यापासून त्यांना समाधान मिळत असते. भगवंतांनी श्लोकात सात्विक यज्ञासंबंधी दोन मुद्दे सांगितलेले आहेत. फलाची इच्छा न करता यज्ञ करणे आणि शास्त्रात सांगितलेल्या नियमांप्रमाणे करणे. ज्ञानदेवाने भगवंतांचा अभिप्राय व्यवस्थितपणे व प्रसन्नपणे दृष्टांत देऊन स्पष्ट केलेला आहे. पहिला मुद्दा होता फलाशा सोडून यज्ञ करणे. भगवंतांच्या वचनातील अफलकांक्षीभिः म्हणजे फलाशा नसणे या पदाचे स्पष्टीकरण ज्ञानदेवांनी चार दृष्टांतांच्या सहाय्याने केलेलं आहे. ही गोष्ट त्यांनी दृष्टांतातून स्पष्ट केली आहे. पहिला दृष्टांत आहे पतिव्रतेचा. पतिव्रता पतीशिवाय इतर कोणाचीही अभिलाषा धरत नाही. पतीकडून भौतिक सुखाची प्राप्ती होवो न होवो ती पतीशी एकनिष्ठ असते. त्याप्रमाणे यज्ञकर्ता हा यज्ञ पुरुषाशी एकनिष्ठ असतो. यज्ञ पुरुषाची पूजा हा एकच भाव त्याच्या मनात असतो. त्याच्याकडून काही मिळवण्याची त्याला इच्छा नसते. दुसरा दृष्टांत आहे गंगेचा. गंगा फक्त समुद्राची भेट होईपर्यंत वेगाने धावत असते. तसे यज्ञकर्त्या पुरुषाची धाव फक्त यज्ञ पुरुषाच्या भेटीपर्यंत असते. त्याच्याकडून काही मिळावं अशी त्याची इच्छा नसते. किंवा आत्म्याला पाहून वेद स्तब्ध होतात, नंतर ते त्याचं वर्णन करू शकत नाहीत. तसेच यज्ञकर्ता यज्ञपुरुष भेटेपर्यंत यज्ञ करतो. यज्ञपुरुषाची भेट झाली की त्याच्या यज्ञकर्मांची परिसमाप्ती होते. त्याच्याकडून आपणासाठी काही मागून घेण्याची त्याला इच्छाच राहत नाही, तो मूक होऊन जातो. आणि एक दृष्टांत दिलाय, झाडाला पाणी घातलं की ते त्याच्या मुळाशी जमिनीत जिरून जाते. तद्वत यज्ञकर्त्याचा देह व मन यज्ञनिश्चयाच्या ठिकाणी घडून जातात. देह व मन वेगळेपणाने उरत नाहीत. असे दृष्टांत देऊन यज्ञकर्त्याचा फलाभिलाष नसणे व निरहंकारिता ज्ञानदेवांनी स्पष्ट केली आहे. अशा प्रकारे फळाची आकांक्षा सोडून ते यज्ञ करतात. भगवंतांच्या वचनातील विधिदृष्ट या पदाचं स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की वेदात सांगितल्याप्रमाणे कुंड, मंडप, वेदी व इतर यथोचित साधन सामुग्री जमा करून तो यज्ञ करतो. आरशात आपण आपलाच डोळा स्पष्ट पाहतो किंवा तळहातावरचे रत्न त्या रत्नाच्याच प्रकाशात पाहावे किंवा सूर्य उगवल्यावर त्याच्या प्रकाशात मार्ग स्वच्छ दिसावा, त्याप्रमाणे त्याने केलेली साधन सामुग्रीची जमवाजमव जणू काही प्रत्यक्ष विधीनेच केलेली असते. अंगावर त्या त्या अवयवावर उचित अशी भूषणे घालावीत, त्याप्रमाणे यज्ञातील पदार्थांचा जिथल्या तिथे तो विनियोग करतो. त्याचे हे यज्ञ करणे इतके काटेकोर असते की जणू काही प्रत्यक्ष यज्ञविद्याच यजनक्रियेच्या मिशाने उपस्थित झालेली आहे. प्रत्यक्ष यज्ञविद्याच अवतरली त्या यज्ञात काहीही चूक राहणार नाही, तसा त्याचा यज्ञ असतो. गर्व न करता तो सांगोपांग यज्ञ करतो. असे सांगून ज्ञानदेव पुन्हा एकदा त्याचे निरहंकारित्व आणि फलाबद्दल अनिच्छा तुळशीच्या दृष्टांतानं स्पष्ट करतात. दारात तुळशीचं झाड लावलं जातं, त्याची पूजा केली जाते. वास्तविक त्या झाडाला ना फुले येतात ना फळं येतात ना सावली मिळते, पण आपण त्याची प्रत्यक्ष भगवंताची मूर्ती समजून निगराणी करतो, सांभाळ करतो. तसे त्या यज्ञकर्त्याचा यज्ञ केवळ यज्ञ पुरुषाचे पूजन एवढ्या एकाच हेतून केलेला असतो. सात्विक यज्ञ कसा असतो ते सांगितल्यावर भगवंत राजस व तामस यज्ञ कसा असतो ते सांगत आहेत. भगवंतांनी 14व्या अध्यायातच लोभ प्रवृत्ती आरंभ या श्लोकात सांगितलं होतं की रजोगुणी मनुष्याची वृत्ती लोभ, आसक्ती यांनी प्रेरित झाल्यामुळे फलेच्छेने त्याची कर्माकडे प्रवृत्ती होते. या श्लोकात त्याचा राजस यज्ञ कसा असतो ते वर्णन करताना सांगतात की सात्विक यज्ञ करणाऱ्या मनुष्याप्रमाणेच विधिवत सामग्री जमा करून रजोगुणी मनुष्य यज्ञ करतो, परंतु फलाकडे दृष्टी ठेवून लोकात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी त्याचे ते यजन असते. उलट शास्त्रविधींना न जुमानता तामस प्रकृतीचे लोक यज्ञ करतात. त्या यज्ञात ना अन्नदान, ना मंत्रोच्चारण, ना दक्षिणा, ना श्रद्धा असते. ज्ञानदेवांनी राजस यज्ञाचे स्पष्टीकरण एकच आकर्षक दृष्टांत देऊन केलं आहे. राजस यज्ञ करणारा दांभिक मनुष्य असतो असे भगवंतांनी श्लोकातच सांगितलं होतं. दंभार्थम असं भगवंत म्हणतात. दंभ म्हणजे आपण जसे नाही तसे आहोत असं दाखवणं. ज्ञानदेव सांगतात की राजस मनुष्याचे यज्ञ करणे म्हणजे श्राद्धासाठी राजालाच आमंत्रण देण्यासारखे असते. राजा जर श्राद्धानिमित्त घरी आला तर त्याच्या आगमनामुळे त्याचा उपयोगही होतो व त्यामुळे कीर्तीही प्राप्त होते आणि श्राद्धही पार पडते. त्याप्रमाणे त्यांनी सर्व विधिवत सामग्री जमवून यज्ञ केला असल्यामुळे घरी आलेला राजा जसा मनोकामना पूर्ण करतो त्याप्रमाणे यज्ञ देवता त्याच्या मनोकामना पूर्ण करतील.
स्वर्गाचेच राज्य जणू आपल्या हाती येईल व जगात आपली दीक्षित म्हणून कीर्ती होईल ती गोष्ट वेगळीच. अशा प्रकारे प्रतिष्ठा मिळवण्यासाठी फलाची आशा धरून राजस मनुष्य यज्ञ करतो. तमोगुणी मनुष्याच्या यज्ञाचे वर्णन करताना ज्ञानदेवांनी अनेक दृष्टांत दिले आहेत. पशुपक्ष्यांचे मिलन होते ते केवळ विषय वासनेमुळे. ना तिथे विवाह बंधन ना कोणते विधी विधान. जणू तेथे कामदेव हाच ब्राह्मण त्यांचे लग्न लावून देतो. तसा तामसी मनुष्याच्या यज्ञास केवळ अहंकार हाच ब्राह्मण असतो. वाऱ्याला कोणता मार्ग वर्ज्य असतो? तो चांगल्या वाईट सर्व मार्गाने वाहतो. प्राण घेण्यासाठी यमदूत कोणता मुहूर्त पाहतात का? वेळी अवेळी दारात हजर होतात. एखादा पदार्थ जाळावा, एखादा जाळू नये असं अग्नीला वाटत नाही. तसे तमोगुणी मनुष्याच्या यज्ञक्रियेला कोणत्याही शास्त्र नियमांचं बंधन नसतं. केवळ कामना पूर्ण करून घेण्यासाठी तो कोणत्याही मार्गाचा, वेळेचा धरबंध पाहत नाही. अग्निप्रमाणे जे काही मिळेल ते गिळंकृत करण्याची त्याची वृत्ती असते. त्याच्या यज्ञविधीसाठी मंत्राची त्याला आवश्यकता वाटत नाही. माशीला सुद्धा जिथे खायला मिळत नाही तिथे ब्राह्मण भोजन कुठून असणार? ब्राह्मणाशी तर त्याचे वैरच असते. त्यामुळे त्याच्या यज्ञात कोणी होता नसतो. विधी, मंत्र, ब्राह्मण, दक्षिणा या सर्वांचाच त्याच्या यज्ञात अभाव असतो. वावटळीची अग्नीला जोड मिळाली की तो नुसता व्यर्थच भडकतो. किंवा एखादा संतान नसलेला मनुष्य मृत्यू पावला की त्याची संपत्ती इतरांनीच लुटून न्यावी, मग ती संपत्ती मिळवल्याचे कष्ट सार्थकी लागत नाहीत. त्याप्रमाणे यज्ञानिमित्त त्याने केलेला खर्च सुद्धा व्यर्थच ठरतो. असा हा तामसी यज्ञ म्हणजे निव्वळ देखावा असतो. अशा प्रकारे ज्ञानदेवाने राजस व तामस यज्ञांचं वर्णन केलेलं आहे. पुढे भगवंत त्रिविध तप सांगत आहेत. भगवंत सात्विक, राजस व तामस हे तप कसं असतं ते सांगायच्या आधी तपाचे शारीर, वाङ्मय व मानस तप हे प्रकार कसे पडतात ते सांगून नंतर त्याचे सात्विक, राजस व तामस हे प्रकार कसे होतात ते सांगत आहेत. सर्वसाधारणपणे तप म्हणजे अरण्यात जाऊन पातंजल योगाप्रमाणे शरीर कष्टवत किंवा नामजप करत भगवंतांचं दर्शन होईपर्यंत काळ कंठणे असा संकुचित अर्थ केला जातो. भगवंतांनी चौथ्या अध्यायात यज्ञ हा शब्द जसा व्यापक अर्थाने वापरला आहे तसाच तप या शब्दाचा अर्थ व्यापक आहे. यज्ञयागादी कर्म, वेदाध्ययन, चातुर्वर्ण्याप्रमाणे प्राप्त झालेले कर्तव्याचरण हे सुद्धा तप या संज्ञेतच समाविष्ट होते. मनु म्हणतो, तपोमूलमिदं सर्वम देव मानुषकम सुखम तपो मध्यम बुधे प्रोक्तम तपोंतम वेददर्शिभिः ब्राह्मणस्य तपोज्ञानम तपः क्षत्रस्य रक्षणम वैश्यस्य तु तपो वार्ता तपः शूद्रस्य सेवनम.
म्हणून सांगतो की सुख देवांचे असो वा मनुष्यांचे असो, त्याचे मूळ तपात आहे. सुखाचे अस्तित्व तपातच आहे व त्याचा लयही तपातच झाला पाहिजे असे वेदवेत्ते ऋषी सांगतात. ज्ञान हे ब्राह्मणाचं तप आहे, रक्षण करणे हे क्षत्रियाचं तप आहे, व्यापार करणे हे वैश्याचं तप आहे व सेवा करणे हे शूद्राचं तप आहे. येथे मनूने तप या शब्दाचा व्यापक अर्थ केलाय. स्वधर्माने प्राप्त झालेले कर्तव्य यथासांग आचरणे म्हणजे तप. तप हा तर दैवी संपत्तीचा गुण, मग ते तप सुद्धा राजस वा तामस कसं असू शकेल अशी शंका येण्याचा संभव आहे. पण तप हा दैवी गुण सुद्धा तीन प्रकारचा कसा होऊ शकतो ते ज्ञानदेवानी स्पष्ट केले आहे. भगवंत त्रिविध तप सांगणार आहेत म्हणून प्रथम ज्ञानदेवानी तप सुद्धा त्रिविध प्रकारचे का होते व त्याचे फळ काय त्याची आधी चर्चा केली आहे. गंगा ही पवित्र एकतम, स्वतः अत्यंत पवित्र असल्यामुळं इतरांनाही पावन करणारे, पण त्याच गंगेचे पाणी अमंगल मार्गाने गेलं की अमंगल होतं. तसेच तप मूलतः शुद्ध स्वरूपाचे असले तरी ते ज्या व्यक्तीचा आश्रय करते त्या व्यक्तीच्या गुणाधिक्याप्रमाणे त्रिविध होते. तपाचा एक प्रकार ज्याप्रमाणे पुण्यप्राप्तीला कारणीभूत होतो त्याप्रमाणे एक प्रकार पापालाही कारणीभूत होतो. हे सर्व जाणून घेण्याआधी मुळात तप म्हणजे काय तेही कळलं पाहिजे अशी प्रस्तावना करून ज्ञानदेव आपल्याला आधी भगवंतांच्या श्लोकाकडे घेऊन जातात. भगवंतांनी आधी तपाच्या सात्विक, राजस व तामस अशा तीन प्रकारांची चर्चा न करता आधी तपाचे तीन प्रकार कोणते ते वर्णिले आहेत व मग त्याचे सात्विक, राजस, तामस असे त्रिविध भाग कसे होतात ते सांगितले आहे. म्हणून ज्ञानदेव त्याचे आधी स्पष्टीकरण करतात. भगवंतांनी तीन श्लोकात शारीर, वाङ्मय आणि मानस असे तपाचे तीन प्रकार सांगितले. भगवंत या श्लोकात शारीर तपाबद्दल सांगतात की शारीर तपामध्ये देव, ब्राह्मण, आईबाप, गुरु यांचे पूजन, शुद्धता, सरळपणा, ब्रह्मचर्य व अहिंसा इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. ज्ञानदेवानी त्यातील प्रत्येक पदाचे स्पष्टीकरण केलेले आहे. अर्थ सरळ आहे. आपण ज्ञानदेवानी केलेल्या स्पष्टीकरणातील वेगळे पण पाहूया. शारीर तप म्हणजे शरीराने केले जाणारे तप. त्यामुळे त्यात प्रतिमा पूजन, त्यासाठी लागणारे उपचार, देवदारी केलेल्या यात्रा, देवदारी काढलेल्या रांगोळ्या, देवाला नमस्कार म्हणजे शारीर तप असं सांगितलंय. देवांमध्ये ज्ञानदेव शिव, विष्णू असा भेद करत नाही. ज्याला जी आवडेल ती प्रतिमा, त्या प्रतिमेचे पूजन हे महत्वाचं आहे. त्या त्या देवतेसाठी यात्रा करणं हा पायांशी संबंध आहे.
देवाचे अंगण झाडणे, रांगोळी काढणे, इतर पूजेमध्ये उपचार अर्पण करणे या गोष्टी हाताशी संबंधित आहेत. तर साष्टांग दंडवताचा संबंध सर्व शरीराशीच आहे. भगवंतांनी ब्राह्मणांची सेवा म्हटलं आहे. ज्ञानदेवाने या शब्दाचा अर्थ मर्यादित केलेला आहे. कोणत्या ब्राह्मणांची सेवा? तर शास्त्रशुद्ध आचरण, नम्रता वगैरे गुणांनी युक्त असलेल्या ब्राह्मणांची सेवा त्यांनी सांगितली. देवांचे पूजन गंध फूल वाहून, तर ब्राह्मणादींचे पूजन म्हणजे त्यांची सेवा असा भेद त्यांनी दाखवून दिला आहे. तसेच श्लोकात नसलेलाही एक पर्याय ज्ञानदेव सांगतात. प्रवासाने, पीडेने अथवा संकटाने जे जीव त्रस्त झालेले आहेत त्या जीवांना त्यांची पीडा हरण करण्यास मदत करणे हाही शारीर तपाचा एक पर्याय व आई वडिलांची सेवा हा दुसरा पर्याय. ओवीतील जीव हा शब्द केवळ मानव जातीला मदतीचा हात असा नाही, तर सर्व प्राणी मात्रांना सुख होईल यासाठी धडपडणे त्यांना अभिप्रेत आहे. श्लोकातील प्राज्ञ हा शब्द ज्ञानदेव गुरूंचे विशेषण मानतात व ज्ञानदानी स करुणू, ज्ञानदात्या गुरूंचे भजन करावे असं सांगतात. या सर्व गोष्टींचा समावेश ज्ञानदेव शारीर तपात करतात. भगवंतांनी देव, गुरु, ब्राह्मणांच्या पूजनाबरोबरच शौच, आर्जव, ब्रह्मचर्य व अहिंसा यांचाही शारीर तपात समावेश केलेला आहे. शौच म्हणजे शुचिता, पावित्र्य. ज्ञानदेवांना अंतर्बाह्य पावित्र्य अपेक्षित आहे. ते त्यांनी 13व्या अध्यायात आंग मन जैसे कापुराचे अशी कापराची उपमा देऊन स्पष्ट केलं होतं. स्नानादिकाने शरीराची बाह्यशुद्धी करावी, तसंच आंतर म्हणजे मनही निर्मळ ठेवायचं आहे. 16व्या अध्यायातही त्यांनी सांगितलं होतं की आता निर्वाळूनी कनके भरला गांगे पियुखे तया कलशाची या सारखे शौच असे. घडा शुद्ध सोन्याचा असावा व त्या घड्याच्या आत गंगेचे शुद्ध पाणी असावे, तसे अंतर्बाह्य पावित्र्य म्हणजे शौच. अशी आंतरशुद्धी कशी प्राप्त करायची ते या अध्यायात सांगितलं आहे. स्वधर्माचरणरूपी अग्नीत देहाचा जाड्यरूपी मळ काढून टाकायचा, म्हणजे स्वधर्माच्या आचरणाने आंतरशुद्धी होते. आर्जव म्हणजे मनाचा सरळपणा. सर्व प्राणीमात्रांशी सौजन्याने वागणे म्हणजे आर्जव असं त्यांनी 13व्या अध्यायात स्पष्ट केलं होतं. आता सर्व प्राणीमात्रांशी सौजन्याची वागणूक कधी होईल? तर त्यांच्याविषयी आपलेपणा वाटला तर. जी व्यक्ती नातेसंबंधाने जोडलेली असते ती मनुष्याला आपली वाटते. सर्व प्राणीमात्रांविषयी आपुलकीचा भाव निर्माण होण्यासाठी सर्व प्राणीमात्र ब्रह्मस्वरूप आहेत असं जाणलं तर आपोआपच त्यांच्याविषयी आपुलकीचा भाव निर्माण होईल. आणि म्हणून ज्ञानदेव सांगतात की वस्तुभूत मात्री नमिजे, वस्तू म्हणजे परब्रह्म, तेच भूतमात्रात आहे हे जाणून त्यांना नमन करणे व परोपकार करणे म्हणजे आर्जव.
ब्रह्मचर्य म्हणजे स्त्रीविषयी मनोनिग्रह. जन्माच्या वेळीच काय तो स्त्री देहाशी स्पर्श झाला असेल तेवढाच स्त्रीचा स्पर्श, नंतर स्त्रीला स्पर्श न करणे म्हणजे ब्रह्मचर्य. असं पराकोटीचं वैराग्य हवं. अहिंसा पदाचं विवरण ज्ञानदेवानी 13व्या अध्यायात विस्तृतपणे केलं होतं, तसंच 16व्या अध्यायातही थोडक्यात केलं होतं. इथे केवळ एका ओवीतच अहिंसा सांगितलेली आहे. गवताच्या काडीपासून सर्व भूतमात्रात एकच परमात्मा आहे हे जाणून गवताच्या काडीलाही हिसका न देणे, वृक्षांची तोडमोड न करणे म्हणजे अहिंसा. अशा प्रकारचे वर्तन अंगवळणी पडले म्हणजे शारीर तप बहराला आले आहे असे समजावे. 214व्या ओवीत त्यांनी वरील सर्व गोष्टींचा अंतर्भाव शारीर तपात का केला आहे ते सांगितलेले आहे. या सर्व गोष्टी शरीराच्या आधारे केल्या जातात, देहाचे प्राधान्य असते म्हणून याला शारीर तप म्हणायचं. भगवंतांनी वाङ्मय तप कशाला म्हणतात ते या श्लोकात सांगितलं आहे. वाङ्मय तप म्हणजे वाणीचं तप. वाणीचे काम शब्दोच्चारण करणे. भगवंतांनी या श्लोकात वाङ्मय तपाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. बोलणं असं असावं की त्यामुळे ऐकणाऱ्याला उद्वेग होणार नाही आणि ते बोलणे सत्य, प्रिय व हितकर असावं. दुसरी गोष्ट सांगितली की स्वाध्यायाचा अभ्यास. त्या काळाच्या संदर्भाप्रमाणे वेदविद्या शिकणे, वेद पठण करणे म्हणजे स्वाध्याय. दोन्ही प्रकार वाणीशी संबंधित असल्यामुळं त्याला वाङ्मय तप असं म्हटलेलं आहे. अनुद्वेगकरम म्हणजे दुसऱ्याला पीडा न होणारे असे बोलणे. ज्ञानदेव मनुष्याचे अनुद्वेगकर बोलणे कसे असावे ते सांगताना म्हणतात की असा मनुष्य आपल्या सहवासात आलेल्या मनुष्याला आपल्या मधुर बोलण्याने सुखी करतो. त्यासाठी त्यांनी परिसाची उपमा दिली आहे. परीस आपल्याजवळ आलेल्या लोखंडाला स्पर्श करून त्याचे सोन्यात रूपांतर करतो. हे करताना त्याला त्या लोखंडाचे तुकडे करावे लागत नाहीत किंवा त्या लोखंडाचे वजन व आकार यात काही बदलही होत नाही. तसेच वाङ्मय तप आचरणाऱ्या मनुष्याचे बोलणे सुखावह असते. नुसत्या त्याच्या बोलण्यानेच ऐकणाऱ्याच्या वृत्तीत बदल घडून येतो. बोलण्याने सर्वांचेच हित होत असेल तर ते हितकर बोलणे होईल, नाहीतर बोलण्यात एखाद्याचे हित आणि दुसऱ्याचे अहित होत असेल तर ते बोलणे तप या संज्ञेला कसे पात्र होईल? ज्ञानदेव दृष्टांत देतात की झाडांना पाणी घातलं की ते पाणी जसे आजूबाजूच्या गवतालाही जीवन देते, तसे त्याच्या बोलण्याने सर्वांचे हित होते. पुढे त्यांनी अमृताच्या गंगेचा दृष्टांत दिलेला आहे. एरवी गंगा जरी पाप ताप निवारण करणारी असली तरी तिच्यात बुडून मृत्यू येण्याचा धोकाही असतो, पण ज्ञानदेवानी अमृताची गंगा कल्पिली आहे.
अमृताची गंगा प्राप्त झाली तर ती अमरत्व तर देतेच, पण तिचे जल मधुरही असते. त्यात जर स्नान केले तर दैन्य, दुःख, पाप, ताप यांचे निवारण करते. त्याप्रमाणे याचे बोलणे ऐकले असता आपला अविवेक नाहीसा होतो व आपल्या अनादी स्वरूप स्थितीचे ज्ञान होते. तसेच हे बोलणे ऐकण्याचा वीटही येत नाही. अशा प्रकारे वाङ्मय तपात दुसऱ्याला सुखकर वचन, सत्य, प्रिय व हितकर वचन अशा चारही गुणांचा अंतर्भाव भगवंतांनी केलेला आहे. तपाचा दुसरा प्रकार म्हणजे स्वाध्याय करणे. प्राचीन काळी वेदाध्ययन हाच स्वाध्याय असे. त्यामुळे वेदपठण म्हणजे स्वाध्याय असे ज्ञानेशांनी सांगितले आहेच, पण त्या व्यतिरिक्त आणखीही एक पर्याय सुचवलेला आहे. वेदाध्ययनाचा अधिकार फक्त ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या त्रिवर्गालाच होता. शूद्र हा चौथा वर्ण व सर्व वर्णातील स्त्रिया यांना वेदाध्ययनाचा अधिकार नव्हता. मग त्यांच्या उद्धारासाठी मार्ग कोणता? ज्ञानदेव त्यांच्यासाठी नामजपाचा उपाय सांगतात. शिव किंवा विष्णू अशा आपल्या आवडत्या देवतेच्या नामाचा सतत उच्चार हाही स्वाध्यायच झाला. भगवंत आता तपाचा मानस प्रकार कोणता ते सांगत आहेत. भगवंत श्लोकात सांगतात की मनाची प्रसन्नता, सौम्य वृत्ती, मौन, मनोनिग्रह, मनात सतत पवित्र विचार याला मानसतप असं म्हणतात. मानसतपात त्यांनी या पाच गोष्टींचा अंतर्भाव केला आहे. मनाने केलेले तप ते मानसतप. सर्व तपात मानसतपच श्रेष्ठ आहे. शम, दम, दया, क्षमा वगैरे विविध दैवी गुण मानसतपानेच अंगी बांधतात. आत्मज्ञानाच्या पूर्वतयारीसाठी जी चित्तशुद्धी सांगितली जाते ती हीच आहे. वर सांगितलेल्या गोष्टीमुळे मन शुद्ध होते व अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी या वचनाप्रमाणे जसे मन असेल तसेच वाणीत व कृतीत येते. ज्ञानदेवाने मानसतपात येणाऱ्या पाच गोष्टींचे विश्लेषण त्यांच्या शैलीत स्पष्ट केलेलं आहे. मनःप्रसाद. हा मनःप्रसाद म्हणजे मनाची प्रसन्नता. ही प्रसन्नता केव्हा नाहीशी होते तर मनात जेव्हा रागद्वेषादी विकार उद्भवतात तेव्हा. मन हे संकल्प विकल्पात्मक आहे. संकल्प व विकल्पांच्या आहारी जाऊन पुढे राग, द्वेष, संशय मनामध्ये निर्माण होतात. तेव्हा मनाची प्रसन्नता प्राप्त करण्यासाठी मन रागद्वेष रहित, संशय रहित झाले पाहिजे. त्यासाठी ते सहा दृष्टांत देतात. पाण्यात सतत लाटा उठत राहिल्या की त्याचा पृष्ठभाग सतत हेलकावे खात राहतो. लाटा उठायच्या थांबतील तेव्हाच पाणी शांत संथ दिसेल. तसेच विकार उठले नाहीत की मनही शांत होईल. अवकाश मेघाने व्यापलं की मूळचा आकाशाचा निळा रंग प्रतीतीस येत नाही. वातावरण पण कुंद होऊन जातं. तसंच रागद्वेषाने मनुष्य सर्व वातावरण कुंद करून टाकतो, त्याचा इतरांनाही त्रास होतो.
साप नेहमी चंदनाला वेढून असतात, त्यामुळे चंदनाच्या बागेत कोणी मोकळेपणे फिरू शकत नाही. मग त्या चंदनाचा सुगंध कसा प्रतीत होणार? तेव्हा चंदनरूपी मनाला बिलगून असलेले रागद्वेषादी साप दूर झाले पाहिजेत. चंद्राच्या कला सतत वाढतात, कमी होतात, त्यामुळे त्याचे मूळ रूप फक्त पौर्णिमेलाच अनुभवाला येते. त्याप्रमाणे मन वेढून असलेल्या रागद्वेषादी कलांपासून मुक्त व्हायला हवं. मानसिक चिंता नसेल तर राजा राज्यकारभार व्यवस्थित पाहू शकेल. तसेच मन शांत प्रसन्न असेल तर मनुष्य आत्मकल्याण करून घेऊ शकेल. देवदानवांनी अमृत प्राप्तीसाठी मंदराचलाने क्षीर समुद्र घुसळला, तेव्हा प्रथम विष निर्माण झालं असं पौराणिक कथानक आहे. ज्ञानदेव सांगतात की रागद्वेष जणू काही मनाला घुसळून टाकतात. मग समुद्रातून विष निघावे त्याप्रमाणे मनुष्याच्या मुखातून रागाच्या भरात दुर्वचने बाहेर पडतात. हा दृष्टांत फक्त एवढ्याच अर्थाने मर्यादित करून घ्यायचा आहे, कारण नंतर समुद्र घुसळून अमृत प्राप्ती झालेली आहे, तशी प्राप्ती रागद्वेषाने होणार नाही. अशा प्रकारे रागद्वेष संशयादी दोषांनी विरहित असं मनच स्वरूप स्थितीनं राहतं, स्वरूपी लीन होऊन राहतं. सौम्यत्व. सौम्यत्व स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेवांनी दृष्टांत दिलेले आहेत. सूर्याचा प्रकाश आहे पण उष्णतेचा ताप नाही, तसा मनात शांत स्निग्ध अशा आत्मस्वरूपाचा प्रकाश हवा, किंवा जडत्व विरहित असा सुसैव्य अन्नरस. अन्नरसाच्या सेवनानं जडत्व येता कामा नये, तसे संकल्प विकल्पांनी मन जड होता कामा नये. पोकळी वाचून अवकाश. अवकाश पोकळीचा संभ्रम निर्माण करते, तसे मन सुद्धा अनेक संभ्रम निर्माण करते. मनाची संशय विरहित अवस्था झाली पाहिजे, अशी अवस्था म्हणजे सौम्यत्व. अशी मनाची संकल्प विकल्प विरहित अवस्था झाली की मन ब्रह्मबोधाच्या भूमिकेवर स्थिर राहतं. मग जशी थंडी आपल्या अंगच्या थंडीने थरथर कापत नाही, तसे मन आपल्यातील रागद्वेष शांत झाल्यामुळे स्थिर राहते. अशा मनाची अवस्था म्हणजे कलंक विरहित पूर्णचंद्राची शोभिवंत अवस्था आहे. मौन. संकल्प विकल्प नाहीसे झाले, रागद्वेष निमाले की वैराग्य प्राप्त करण्यासारखी वेगळी गोष्ट राहतच नाही. की वैराग्य ही प्राप्त करण्यासाठी वेगळी गोष्ट. संकल्प विकल्प नाहीसे झाले, रागद्वेष निमाले की वैराग्य ही प्राप्त करण्यासारखी वेगळी गोष्ट राहत नाही. मनाचे चंचलत्व नाहीसे होते. मौन म्हणजे न बोलणे हा शब्दशः अर्थ झाला. बोलणे आले तिथे ऐकणाराही कोणीतरी हवा. मानसतपाने मनाची प्रसन्नता प्राप्त झाल्यावर मनुष्य स्वस्वरूपातच मग्न होतो. तसेच सर्वत्र आत्मरूप भासत असल्यामुळं बोलणारा व ऐकणारा निराळा असा कोणी असत नाही, अशी मौनी अवस्था प्राप्त होते. आत्मविनिग्रह.
आत्मविनिग्रह म्हणजे मनोनिग्रह. ब्रह्मबोधावर मन स्थिर राहिल्यामुळं शास्त्राधिकांची चर्चाही मंदावते. असे मन परमतत्वाशी मीठ पाण्याशी एकरूप व्हावं त्याप्रमाणे एकरूप होऊन जाते. त्याला स्वरूपभूत स्थितीचा लाभ झालेला असल्यामुळं ते संकल्प विकल्प करण्याचे विसरून जाते. जेथे मनाचे मनपणही राहत नाही तेथे विषयांकडे धाव तरी कशी असणार? भावसंशुद्धी. संकल्प विकल्परहित मन म्हणजे मनाची शुद्ध स्थिती. अशा प्रकारे काया, वाचा, मन यांच्यामुळे मुळात तप हे कायिक, वाचिक आणि मानस असे तीन प्रकारचे होते व तेच तप मग गुणसंगामुळे सात्विक, राजस व तामस असे तीन प्रकारचे होते. पुढे गुणसंगामुळे तप त्रिविध कसे होते ते भगवंत सांगणार आहेत. तो भाग पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.